ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बहुजन समाज पार्टीने लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात 48 जागांवर उमेदवार उभे करणार आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत बसपा आणि समाजवादी पार्टी यांनी एकत्रपणे निवडणूक लढवली होती. कल्याण लोकसभा निवडणुकीत दयानंद किरतकर यांनी निवडणूक लढवली होती. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मात्र बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्षा बहन मायावती यांनी महाराष्ट्रात स्वबळावर निवडणुका लढवण्याचं ठरवलंय. याबाबत पत्रकारांशी बोलताना बसपा ठाणे जिल्हा प्रभारी कल्पना किरतकर म्हणाल्या, लोकसभा निवडणुकीत बसपाने महाराष्ट्रात स्वबळावर निवडणूक लढवण्याचं ठरवलंय. यात ठाणे, कल्याण व भिवंडी लोकसभा मतदारसंघाचाही समावेश असणार आहे.
ते उमेदवारी आहे त्यांची बहुमत, खूपच मोठ्या मताधिक्याने ते निवडून आलेले आहेत. त्यासोबत त्यांनी तर सांगितलं की जास्त मताने निवडून येऊ, तर त्याबद्दल काय सांगणार?
पण मला तर असं वाटतं की ह्यावेळेला त्यांचे मताधिक्य खूप कमी होईल, कारण आता जो उमेदवार दिलेला आहे उबाठाने, त्या उमेदवारामुळे ह्याची मतं खूप कमी होणार आहेत आणि कदाचित पराभवाला पण सामोरं जाऊ लागेल.
यावेळी ठाणे लोकसभा प्रभारी मधुकर बनसोडे, डोंबिवली विधानसभा अध्यक्ष रवी बनसोडे आदी उपस्थित होते. प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.